आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का हे गाणं गेल्या दोन दिवसात पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या गाण्यामध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर डान्स करताना दिसत आहेत आणि हे ट्रेंडिंगमध्ये येण्याचं कारण आहे गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामधला वाद. विधान भवनाच्या लॉबीमध्ये पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते भिडले आणि त्यानंतर आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जितेंद्र आव्हाड आक्रमक झाले आणि जोरदार राडा सुरू झाला, जो रात्रभर सुरू होता. पोलिसांच्या गाडीसमोर आव्हाड आडवे झाले. आता ही दृश्य बघून पडळकरांचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते सोशल मीडियावरती तुटून पडले. गाडीसमोर झोपलेल्या आव्हाडांच्या बॅकग्राऊंडला आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का हे गाणं लावून तुफान व्हायरल केलं जात आहे. अधिवेशन संपलंय, मात्र जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये पेटलेल्या आगीचा धूर सोशल मीडियावरती अजूनही दिसतोय. गोपीचंद पडळकर यांनी आपलं उपद्रव मूल्य या अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा दाखवून दिलंय. समोरच्या पार्टीला थेट शिंगावरती घेण्याची पडळकरांची ही वृत्ती आजकालची नाहीये. पडळकरांच्या राजकीय इतिहासावरती जर तुम्ही नजर टाकली तर अंदाज येईल की पडळकर हे कायमच आखाड्यामध्ये उतरलेले दिसतात, प्रस्थापितांशी भिडतात. देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका होते की पडळकरांचे ते आका आहेत, त्यांनीच पडळकरांना खुली सूट दिलेली आहे. काय आहे सत्य? पडळकर आणि आव्हाड वादाची सुरुवात नेमकी कशी झाली, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अमोल किन्होळकर, आपण पाहत आहात महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन. गोपीचंद पडळकर यांनी जितेंद्र आव्हाड यांच्याशी पंगा घेतल्यानं सोशल मीडियावरती विशेषतः I T सेलकडून वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. त्यांचे समर्थक पडळकरांच्या नावाआधी झिरो झिरो सेव्हन लावून त्यांना बॉन्ड बनवत आहेत. जितेंद्र आव्हाड असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील, दोघांनीही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील विधान भवनाचा पार आखाडा करून टाकला. अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन मंगळसूत्र चोर म्हणणं असेल किंवा अगदी शिवीगाळ करणं असेल, हे त्या पदाला, त्याच्या प्रतिष्ठेला न शोभणारं होतं. पण ही आग भडकली ती याच अधिवेशनाच्या सुरुवातीला. ती पार्श्वभूमी आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. विठाबाई पडळकर या ब्याऐंशी वर्षाच्या महिलेची सतरा एकर जमीन हडपल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांच्या भावावर आणि निकटवर्तीयांवरती आहे. पेन्शनचं आमिष दाखवलं, अंगठे घेतले आणि जमीन स्वतःच्या नावावरती करून घेतली असा आरोप करत विठाबाई बापू पडळकर यांनी आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू केलं आणि त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये या मुद्द्याकडे जितेंद्र आव्हाड यांनी लक्ष वेधलं. झालं एवढंसं कारण पुरे होतं या वादाची सुरुवात करायला.
एकतर गोपीचंद पडळकर हे सातत्यानं शरद पवार यांच्याबद्दल काय बोलत असतात हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. अत्यंत खालच्या भाषेमध्ये शरद पवारांचा अपमान ते करत असतात. सांगलीमधील ऋतुजा पाटील प्रकरणही तुम्हाला माहीत असेल. ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी तिच्यावरती बळजबरी करण्यात आली होती आणि त्या घटनेच्या निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी पडळकरांनी नाव न घेता पवार कुटुंबियांवरती टीका केली होती. आता या सभेमध्ये काय म्हणाले होते पडळकर की हे दगडू शेठला मटण खाऊन जातात, यांची सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कोणीतरी आहे, पक्की कॉकटेल फॅमिली आहे. हे वक्तव्य त्यांनी सुप्रिया सुळेंबद्दल केलं होतं हे कोणीही सांगेल. हाच अनेक वर्षांपासूनचा राग आव्हाड आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मनात होता. विठाबाई पडळकरांचं प्रकरण ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये सभागृहापर्यंत पोहोचलं ते राष्ट्रवादीमुळे. राष्ट्रवादी पवार गटानं ते लावून धरलं. त्याचा राग मनात ठेवून मग जितेंद्र आव्हाड माझ्या गाडीच्या समोर आले म्हणून त्यांना धक्का लागला आणि त्यानंतर शिवीगाळ झाली असं पडळकर यांनी म्हटलं. मग आव्हाडांनी सुद्धा मंगळसूत्र चोर असं ओरडत जाणं, हा सगळा वाद विधानभवनाच्या परिसरात विकोपाला गेला आणि त्यामुळेच लॉबीमध्ये दोघांचेही कार्यकर्ते भिडले. आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं म्हणून आव्हाडांनी रात्रभर राडा घातला. गाडीच्या समोर झोपणं काय असेल किंवा संविधान धोक्यात आहे वगैरे असं त्यांचे नेहमीचे दाखले देणं काय असेल, त्यामध्ये आता रोहित पवार यांनी पोलीस अधिकाऱ्याच्या समोर वापरलेली भाषा ही कोणत्या संविधानात बसते असाही सवाल विचारला जातो. एकंदरीतच लाज आणण्यासारखी परिस्थिती होती. मग एवढं होऊन देखील गोपीचंद पडळकर यांच्यावरती कारवाई का होत नाही? फडणवीस पडळकरांचे आका आहेत का, की त्यांच्या संमतीनं हे सगळं होतंय असाही प्रश्न पडतो. आपल्याला आठवत असेल की विरोधकांच्या नरेटिव्हला उत्तर देण्यासाठी भाजपनं एक वेगळी फळी उभी केली. भाजपची ओळख ही वाजपेयी अडवाणींचा सुसंस्कृत पक्ष होती, पण ती पार लयाला गेलेली आहे. पण पक्षावर काहीही येऊ नये म्हणून त्यांनी विरोधकांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी एक वेगळी विंग बनवली. गोपीचंद पडळकर असतील किंवा नितेश राणे असतील, हे जी भाषा वापरतात त्यावर भाजपचा कोणताही नेता आक्षेप घेत नाही, कारण तीच भाजप श्रेष्ठींची स्ट्रॅटेजी आहे. संजय राऊतांना उत्तर देण्यासाठी नितेश राणे यांना उभं करण्यात आलं. हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमामधून नितेश राणेंनी आपली आणि पक्षाची हिंदुत्वाची भूमिका रेटली. पक्षाचे नेते नामानिराळे राहतात, ते यावर काहीच बोलत नाहीत. पडळकर हे काही गेल्या दिवसांमध्ये कडवट हिंदुत्ववादी म्हणून समोर येत आहेत.
ख्रिस्ती धर्मगुरूंविषयीचं प्रकरण असेल किंवा पवार कुटुंबियांवरती टीका असेल किंवा आव्हाड सारख्या नेत्यांशी थेट भिडणं असेल, पडळकर भाजपचा आक्रमक चेहरा म्हणून पुढे येत आहेत. अर्थात हे सगळं भाजपच्या मान्यतेनुसार आणि फडणवीसांच्या पाठिंब्यानंच होतंय का, हाही प्रश्न विचारला जातोय. या निमित्तानं त्यांना पडळकरांच्या चेहऱ्याचा वापर करून घेता येतोय, कारण पडळकर हे मुळातच बंडखोर व्यक्तिमत्व आहे आणि आपलं उपद्रव मूल्य त्यांनी अनेक वेळा सिद्ध केलेलं आहे. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अठरा हजार मतं घेतली होती. राष्ट्रवादीच्या अनिल बाबर यांचा तीन हजार मतांनी त्यावेळी पराभव झाला होता. पडळकर निवडून नाही आले, मात्र बाबरांना पाडण्याची क्षमता त्यांनी सिद्ध केली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा नेत्यांचं प्राबल्य होतं, त्यामुळे धनगरांचा चेहरा म्हणून गोपीचंद पडळकर पुढे आले. मराठ्यांनी धनगरांना पुढे येऊ दिलं नाही असा आरोपही ते करायचे. प्रस्थापित नेत्यांना भिडणारा नेता म्हणून ते पुढे येत होते, त्यामुळे धनगर तरुणांमध्ये त्यांची क्रेज होती. जानकरांच्या रासपचे जिल्हाध्यक्ष ते स्वतःचा पक्ष वाया सदाभाऊ आणि राजू शेट्टी असं करत ते भाजपमध्ये गेले. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत त्यांनी अनेक सभा गाजवल्या. अनिल बाबर यांनी पडळकरांचा त्यावेळी पराभव केला, पण गोपीचंद पडळकर तेव्हा राज्याच्या राजकारणातला चेहरा बनले हे विशेष. त्यांनी परत भाजप सोडली आणि पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस मध्ये ते भाजपमध्ये गेले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अजित पवारांशीच लढा दिला, पण डिपॉझिट जप्त झाला. पण तेव्हापासून पवार कुटुंबियांच्या विरोधात ते आक्रमक होतात, भाषेचा तोलही बरेचदा जातो, पण त्यांना कोणी समज देत नाही. याचं कारण कोणीही सुज्ञ जाणतो. दोन हजार चोवीसला पडळकरांनी जतमधून विजय मिळवला, ते आमदार झाले, विधानसभेमध्ये पोहोचले, पण स्वभावात अजिबात बदल नाही. कधी कधी पक्षाच्या विरोधात जाऊन देखील ते आपली भूमिका घेत असतात. त्यामुळे गोपीचंद पडळकर हे नावच आता ब्रँड बनलंय. त्यामुळे पडळकरांना डावलून भाजपला आता राजकारण करता येईना. पडळकरांना आमदारकी देऊन धनगर आरक्षणाचं आंदोलन फडणवीसांनी कायमचं बंद केलं असाही आरोप अनेकदा होतोय. शिवाय मंगळसूत्र चोरीचा आरोप आहे, ज्या आरोपामध्ये पडळकर चाळीस दिवस जेलमध्ये होते, त्यावरून देखील ते सातत्यानं चर्चेत असतात. पडळकरांनी खरंच मंगळसूत्र चोरी केलं होतं का, यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलाय, तो पहिल्या कमेंटमध्ये टाकतोय, तो सुद्धा तुम्ही बघा. पण या अधिवेशनामध्ये गोपीचंद पडळकर हेच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले आणि जितेंद्र आव्हाड सारखे नेते जे विरोधकांमधला महत्वाचा चेहरा आहेत त्यांच्या विरोधातच भिडले. विरोधकांना दुसऱ्याच निरर्थक विषयांमध्ये गुंतवून ठेवण्याची भाजपची ही स्ट्रॅटेजी होती का, असाही प्रश्न या निमित्तानं पडतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.